नमस्कार, आज करूयात मोड आलेल्या हुलग्यापासून रस्सा भाजी आणि मटारचा भात. ज्यावेळी चपाती भाजी खायचा कंटाळा येतो किंवा बनवायचाही कंटाळा येतो त्यावेळी अशा प्रकारचा भात आणि ही हुलग्याची रस्सा भाजी अवश्य करून पहा. ही भात आणि भाजी घरातील लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडेल अशी आहे. ही भाजी चपाती भाकरीसोबत सुद्धा छान लागते, परंतु भातासोबत एकदम अप्रतिम लागते. शिवाय हुलगा हा जेवढा टेस्टी लागतो तेवढाच आपल्या शरीरासाठी हेल्दी सुद्धा आहे. काही भागामध्ये याला कुळीत देखील म्हणतात, परंतु आमच्याकडे याला हुलगाच म्हणतात. रेसिपी करायला सोपी आहे, अगदी हाताखालच्या साहित्यामध्ये तयार होते. तर सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत. तर मी इथे 8 ते 10 तास हुलगे पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि नंतर ते हुलगे पाण्यातून बाहेर काढून अशा कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवले होते. तर हुलगे कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवून सुद्धा 8 ते 10 तासानंतर मी ह्याला पाहत आहे. तर किती छान असे याला मोड आलेले आहेत ते पहा. आपण नेहमी मटकीला ज्या पद्धतीने मोड आणतो त्याच पद्धतीने हुलग्याला देखील मोड येतात. तर त्याच पद्धतीने मी इथे याला मोड आणलेले आहेत. तर या हुलग्यापैकी यातील एक वाटीची आज आपण रस्सा भाजी करणार आहोत. तर त्यासाठी एका छोट्या पातेलामध्ये हे घेतलेले एक वाटी हुलगे टाकले आणि आता यामध्ये आपण थोडे पाणी टाकून घेऊयात. हुलगे स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून मग मी भिजत ठेवले होते, त्यामुळे नंतर मोड आलेल्या हुलग्याला मी धुवून घेतलेलं नाही. या हुलग्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकले आणि नंतर अर्धा चमचा मीठ टाकून हे हुलगे आपण 5 ते 7 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. सुरुवातीला हुलगे शिजवून घेतल्यामुळे याची नंतर पटकन रस्सा भाजी तयार होते. तर हुलगे शिजत ठेवले तोपर्यंत आपण भाजीचे साहित्य पाहूयात. त्यासाठी मी इथे मध्यम आकाराचे 2 कांदे बारीक कट करून घेतले आणि एक छोटा टोमॅटो देखील बारीक असा कट करून घेतलेला आहे. टोमॅटोमधील बिया बाजूला काढून हा मी कट करून घेतलेला आहे. सोबतच कोथिंबीर आणि 3-4 चमचे शेंगदाण्याचे कूट घेतलेला आहे. भाजीसाठी आपण छोटंसं वाटण करणार आहोत. त्यासाठी मी इथे थोडे खोबऱ्याचे काप, 10 ते 15 लसूण पाकळ्या, 2-3 इंच अद्रकचे तुकडे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामधून आपण याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. सुरुवातीला खोबरे वाटून घेतले, त्यानंतर अद्रक, लसूण आणि कढीपत्ता टाकून पुन्हा एकदा याची आपण पेस्ट तयार करून घेऊ. तर हा लसूण खोबऱ्याचा केलेला मसाला संपूर्ण आपण भाजीसाठी वापरणार नाही आहोत, तर त्यातील थोडा मसाला आपण मटार भातासाठी सुद्धा शिल्लक ठेवणार आहोत. तर या पद्धतीने इथे आपला मसाला तयार झाला. लगेचच गरम कढईमध्ये 2-3 चमचे तेल टाकून मी गरम करत आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता.
तेल चांगले तापल्यानंतर नेहमीप्रमाणे जिरे आणि मोहरीची फोडणी दिली आणि घेतलेला कांदा टाकून घेतला. कांदा आपण गुलाबी रंगावर येईपर्यंत तळून घेत आहोत. या अगोदरही मी या हुलग्याची उसळ याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, पाहिली नसेल तर एक वेळा अवश्य पहा. हलका गुलाबी रंगावर कांदा तळल्यानंतर त्यामध्ये आपण तयार केलेल्या खोबऱ्याच्या पेस्टमधील 2 चमचे खोबरे लसूणची पेस्ट आपण यामध्ये टाकून घेत आहोत. तर ही देखील अगदी अर्ध्या मिनिटासाठी कांद्यामध्ये आपण तळून घेत आहोत. त्यानंतर कांदा थोडा कढईमध्येच बाजूला सरकवून त्यामध्ये टोमॅटो टाकून घेतला. टोमॅटोवरती अर्धा चमचा मीठ टाकून घेतले आणि नंतर पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून तळून घेत आहे. टोमॅटो तळत असताना त्यावरती थोडे मीठ टाकल्यामुळे टोमॅटो हा पटकन शिजला जातो. तर या पद्धतीने 1-2 मिनिटासाठी सर्व मसाले मी परतून घेतले. त्यामध्ये आपण 1 चमचा सोलापुरी काळा मसाला, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा चिकन मसाला घेतलेला आहे. हे सर्व जिन्नस तेलामध्ये 2 मिनिटासाठी परतून घेतले आणि वरून अगदी 3-4 चमचे पाणी टाकून हे मिश्रण आपण एखाद्या मिनिटासाठी व्यवस्थित असे शिजवून घेत आहोत. सुरुवातीला थोडे पाणी टाकून हे मसाले शिजवल्यामुळे ते व्यवस्थित शिजले जातात आणि कढईला सुद्धा चिटकत नाहीत. त्यानंतर इथे मी उकडून घेतलेले हुलगे टाकलेले आहेत. हुलगे टाकून आपल्याला पाहिजे तेवढे पाणी टाकून हे आपण शिजवून घेऊ शकतो. तर पाणी टाकून एक उकळी आल्यानंतर यामध्ये मी 2-3 चमचे शेंगदाण्याचे कूट टाकून घेत आहे. कूट टाकल्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा भाजी आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि 3 ते 4 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची. भाजी व्यवस्थित शिजल्यानंतर वरून चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. तर या पद्धतीने इथे हुलग्याची भाजी तयार झालेली आहे. भाजीसोबत खाण्यासाठी आज आपण मटारचा भात केलेला आहे. तर ही फ्रोझन मटार आहे. ही मटार कशी साठवून ठेवायची याचा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यातीलच ही अर्धी ते पाऊण वाटी मटार मी घेतली आणि आपण ही मटार 10 मिनिटांसाठी पाण्यामध्ये अशीच भिजत ठेवणार आहोत. तर भात बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून असेच ठेवून देऊ. त्यानंतर आपण तर लगेचच भात करायला घेऊयात. त्यासाठी गॅसवरती मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल टाकले. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. तर मी ते 2 चमच्यापेक्षा सुद्धा कमी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर सुरुवातीला जिरे टाकून घेतले. जिरे व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये मी इथे कढीपत्ता टाकून घेत आहे. कढीपत्ता सुद्धा व्यवस्थित तडतडल्यानंतर मगाशी आपण जी तयार केलेली खोबऱ्याची आणि लसूणची पेस्ट होती ना, त्यातील 2 चमचे पेस्ट यामध्ये टाकून घेतली. ही पेस्ट आपण तेलामध्ये हलक्या गुलाबी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायची आहे. या भातामध्ये इतर कोणताही मसाला वापरलेला नाही. खोबरे व्यवस्थित तळल्यानंतर त्यामध्ये आपण जी मटार भिजत ठेवलेली होती ती पाण्यातून काढून घेतली आणि मटार देखील टाकून घेतली. सुरुवातीला आपण 2 मिनिटांसाठी ही मटार तेलामध्ये परतून घ्यायची आहे.
मटार परतत असताना मी यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेत आहे. तर मटारमध्ये मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण ही मटार 1 ते अर्धा मिनिटासाठी व्यवस्थित परतून घेऊ, म्हणजे मटारला देखील आपले मीठ व्यवस्थित असे लागले जाते. तर इथे 1-2 मिनिट परतल्यानंतर पाणी टाकून घेऊया. तर 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत, अर्धा ते पाऊण वाटी मटार घेतलेले आहे, त्यामुळे मी इथे 2 वाटी पाणी टाकत आहे. पाणी उकळल्यानंतर आपण मगाशी जो तांदूळ धुवून ठेवलेला आहे तो तांदूळ यामध्ये आपण टाकून घेऊयात. तांदूळ टाकल्यानंतर मिश्रण व्यवस्थित असे आपण मिक्स करून घेऊ. सुरुवातीला अर्धा चमचा मीठ टाकले होते, त्यामुळे पुन्हा एकदा मी यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकले आणि थोडे 1 चमचा तूप आपण यावरती टाकून घेणार आहोत. भात बनवत असताना सुरुवातीचे पाणी थोडे खारट व्हायला पाहिजे, म्हणजे भाताचे मीठ हे योग्य होते, हे प्रमाण लक्षात ठेवायचे. तूप टाकल्यानंतर आपण लगेचच याला झाकण लावून घेऊ. तर नेहमीप्रमाणे कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेतल्या तर इथे आपला भात शिजून तयार झालेला आहे. हवा गेल्यानंतर झाकण बाजूला काढून घेतले आणि वरून चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतली. तर कोथिंबीर टाकल्यामुळे या भाताची टेस्ट फार छान लागते. सुरुवातीला भात शिजत असताना यामध्ये तूप टाकलेले होते, तुम्हाला आणखीन हवे असेल तर वरून सुद्धा तुम्ही तूप टाकून घेऊ शकता. तर इथे आपला झटपट असा मटार भात देखील तयार झालेला आहे. तर हा मटार भात कोणत्याही मसाल्याच्या भाजीसोबत छान लागतो किंवा मुलांना तूप टाकून असाच खायला दिला तरी सुद्धा तो फार आवडतो. तर या पद्धतीने आज आपण सोपी आणि भरपूर प्रोटीन्सयुक्त अशी रेसिपी केलेली आहे. तर भात आणि ही कुळीथाची भाजी म्हणजेच हुलग्याची भाजी खरंच खायला खूप अप्रतिम लागते. ज्यावेळी आपल्याला स्वयंपाक करायला जास्तीचा वेळ नसेल किंवा मुलांना चपाती भाजी खायची नसेल तर अशा वेळी हा भात आणि ही भाजी अवश्य करून द्या. त्याच पद्धतीने आपण मोड आलेल्या मटकीची सुद्धा भाजी अशा भातासोबत छान लागते. तर रोज रोज त्याच भाज्या खायला नको वाटतात, तर अशा वेळी आदलून बदलून अशी कडधान्य खायला सुद्धा फार टेस्टी लागतात आणि ते आपल्या शरीरासाठी पौष्टिक सुद्धा तेवढेच असतात. छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा गावरान चव या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच रेसिपीसोबत. धन्यवाद.